जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलच्या वतीने मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो. विश्लेषण या एपिसोडमध्ये आज आपण धनगर जमातीच्या बाबतीमध्ये दहा मुद्द्यांनी श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगर जमातीला कशा पद्धतीनं फसवलंय याची माहिती या विश्लेषण व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. दहा मुद्दे जे मी आपल्यासमोर मांडणार आहे, ठेवणार आहे, त्या मुद्द्याचं थोडक्यात विश्लेषण देखील करेल, माहिती देखील देईल आणि आपल्यामध्ये या मुद्द्याच्या आधारे जागृती व्हावी. आपण या मुद्द्याच्या आधारे सरकारला पुन्हा जाब विचारावा की ह्या कमिटमेंट आम्हाला आपण केल्या होत्या, परंतु त्याची पूर्तता आपण करू शकलेली नाही. तर मी आपल्या सर्वांना विनंती करेल की हा व्हिडिओ आपण लाईक करावा, जास्तीत जास्त शेअर करावा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया आपण चॅनल सबस्क्राईब करावा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कळवावं. पहिला मुद्दा घेतो, दहाव्या पैकी हा पहिला मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये आरक्षणाचं कमिटमेंट आपल्याला दोन हजार चौदा साली बारामती ज्या मध्ये ज्यावेळी धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या संदर्भातलं आरक्षणासाठीचं आंदोलन पेटलं होतं, त्यावेळी तत्कालीन विरोधी पक्षनेते भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगर जमातीला आम्ही सत्तेत आलो तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये आपल्याला आरक्षण देऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं. परंतु आपण पाहिलं असेल की गेल्या दहा वर्षामध्ये अनेक कॅबिनेट बैठका झाल्या, धनगर एस टी आरक्षणाचा मुद्दा निकाली निघू शकला नाही. त्यानंतर धनगर जमातीनं मागणी केली नसताना देखील दुसऱ्या मुद्द्यामध्ये टीसची नियुक्ती करण्यात आली. टीसमध्ये आपण बघितलंय की टीसची आवश्यकता नव्हती. सरकारने देवेंद्रजी फडणवीस सरकारमध्ये येण्यापूर्वी अनेक वेळा म्हणायचे की आमच्याकडे सगळी कागदपत्र आहेत, आम्ही सगळा अभ्यास केलेला आहे. आणि मग टीसचं भूत जे आहे ते धनगर जमातीच्या मानगुटीवरती त्या ठिकाणी बसवण्यात आलं आणि टीस नेमून वेळ काढूपणाचं धोरण अवलंबण्यात आलं. अशा पद्धतीनं टीसच्या माध्यमातून देखील धनगर जमातीच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न हा देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सहकारी टीमनं केला होता. टीस नंतर पुन्हा एकदा तिसरी समिती जी आहे, मागे धनगर जमातीच्या आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटला. महाराष्ट्रभर विविध ठिकाणी प्रचंड मोठ्या ताकदीनं मोर्चे निघायला लागले. आपण सर्वांनी अनुभव घेतलाय, आपण त्याचे सर्वजण साक्षीदार आहोत. अनेक मोर्चांमध्ये आपण सगळेजण सामील झालो.
आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सरकारकडे प्रचंड ताकदीनं मागणी होताना दिसली आणि महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा उद्रेक सुरू झाला. उपोषणं सुरू झाली वेगवेगळ्या भागामध्ये की आमचं न्याय हक्काचं आरक्षण, घटनादत्त आरक्षण अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि आपण आश्वासित केलं होतं ते आम्हाला देण्यात यावं, या मागणीसाठी महाराष्ट्रभर मोर्चे निघाले, आंदोलनं झाली. पण परिणाम काय झाला? सरकारने अभ्यासासाठी एक समितीची नियुक्ती केली. त्या समितीनं काही दिवसांचा कालावधी मागितला होता, मुदत दिली होती. त्या मुदतीमध्ये आज देखील आपण पाहिला आहे एक कामकाज पूर्ण झालेलं नाही, कोणताही अहवाल त्या समितीच्या माध्यमातून दिला गेला नाही आणि आरक्षणाचा प्रश्न हा निकाली लागलेला नाही. त्यानंतरची पुढची कमिटमेंट होती धनगर जमातीसाठी एक हजार कोटींच्या योजना. बावीस योजना ज्या आहेत त्या योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकार काळात जाहीर झाल्या, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी जाहीर केल्या. या बावीस योजनांमधून जी आर निघाले, तेरा ते चौदा जी आर निघाले. त्यातही निधी बघितला असेल, मागच्या पाच सहा वर्षामध्ये सहा हजार कोटीचा निधी दरवर्षी हजार कोटी याप्रमाणे आपल्याला पाच ते सहा हजार कोटी आपल्याला मिळायला पाहिजे होते. पण तिथे देखील आपण अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की आमच्या पदरामध्ये एकतर वेगवेगळ्या विभागाच्या अस्तित्वात असलेल्या योजना करण्यात आलं, निधीची तरतूद करण्यात आली नाही, हेड तयार केला नव्हता आणि मग प्रत्यक्षामध्ये धनगर जमातीला अतिशय तुरळक चाळीस ते पन्नास कोटी रुपये देखील दिले नाही. म्हणजे पाच हजार कोटी आम्हाला मिळायला अपेक्षित होते. खरं तर या पाच हजार कोटीमधून धनगर जमातीचा उत्कर्ष झाला असता, धनगर जमातीला योजना मिळाल्या असत्या, तर ज्या स्थितीत आहे धनगर जमात आज ती पुढे त्याच्यात सुधारणा झाली असती, धनगर युवकांना शिक्षणाच्या संधी मिळाल्या असत्या, धनगर युवकांना रोजगाराच्या संधी मिळाल्या असत्या, व्यवसायाच्या संधी मिळाल्या असत्या, प्रशिक्षण कौशल्य मिळालं असतं, शेळीपालन, मेंढीपालन सोबतच त्यांना घरकुलं मिळाले असती, शिक्षणासाठी हॉस्टेल मिळाले असते. असं कुठलंही कॉन्क्रीट त्याच्यातून होताना दिसलं नाही. मंजूर असलेली हॉस्टेल देखील पूर्णत्वास गेलेली नाहीत. अशा पद्धतीने तिथं जी फसवणूक आहे ती झाली होती. पुढचा मुद्दा, बिरोबा देवस्थान आळीवाडी येथं देवेंद्रजी फडणवीस आले होते. देवेंद्रजी फडणवीस यांनी वचन दिलं होतं त्या ठिकाणी की मी या केंद्र सरकारचा असेल किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून या देवस्थानाला विकसित करण्यासाठी निधी देईल. धनगर जमातीच्या कुठल्याही देवस्थानाला जर आपण पाहिलं असेल सरकारकडून निधी मोठ्या प्रमाणावरती कधी दिला गेला नाही आणि त्याच्यामुळं धनगर जमातीच्या देणग्या असतील, धनगर जमातीच्या पुढाकारानेच अशी बिरोबाचे असतील, त्यानंतर आपले माकुबाईचं असेल, कोणाचे जे काही मंदिर आहेत आपले, ते मंदिरं विकसित झालेले आहे, परंतु सरकार म्हणून आश्वासित केल्यानंतर आज तागायत त्यांच्या माध्यमातून कुठल्याही सुधारणा आपल्याला होताना दिसल्या नाही किंवा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी निधीची तरतूद केलेली आपल्याला दिसली नाही. यानंतर दुसरा एक चौंडीमध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी करण्यासाठी पूर्वंपराच ही जयंतीची परंपरा चौंडी या ठिकाणी सुरू आहे. परंतु ज्यावेळेस ही सरकारी जयंती साजरी करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अहिल्यानगर हे अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण करण्याच्या बाबतीमध्ये घोषणा झाली, परंतु प्रत्यक्षामध्ये तशा पद्धतीचा कुठला जी आर निघाला नाही. तशा पद्धतीचं केंद्र सरकारला या जिल्ह्याच्या नामकरणाची शिफारस केली की नाही ते देखील समोर आलेलं नाही. आणि मग केवळ घोषणा, त्या घोषणाच देऊन धनगर जमातीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम जे आहे ते विद्यमान सरकारने आणि मागच्या सरकारने आणि त्याच्याही मागच्या सरकारने केलेलं आहे. म्हणजे सरकार बदलली परंतु धनगरांच्या समस्या ज्या आहेत जिथल्या तिथं राहिल्या. घोषणा देणं याच्यातच सत्ताधाऱ्यांनी नेहमी समाधान मानलं. धनगर जमातीच्या विविध प्रश्नांची त्या ठिकाणी आठवण फक्त विरोधी पक्षांना होते, हल्ली ते विरोधी पक्षांना देखील होताना दिसत नाही. हे दुर्दैवानं आणि खेदाने म्हणावंसं वाटतं. पुढचा जिथं फसवणूक झाली तो मुद्दा आहे, आपल्याला दहा हजार कोटींचं एक सहकारी महामंडळ होणार होतं, म्हणजे एक फेडरेशन, सहकारी संस्थांचं एक फेडरेशन होणार होतं शेळी मेंढीच्या संदर्भातलं. एनसीडीसीच्या सहकार्यानं राज्य सरकारचं कॉन्ट्रीब्युशन आणि लाभार्थींचा सोयीचा अशा पद्धतीनं दहा हजार कोटींचा आणि महाराष्ट्रभर त्याचा गवगावा करण्यात आला. मोठ्या स्वरूपामध्ये त्याची घोषणा झाली, परंतु दहा हजार कोटीच्या त्या महामंडळाचं अस्तित्व, सहकारी महामंडळाचं अस्तित्व, ज्याचं कार्यालय अहिल्यानगरला करण्याचं त्या ठिकाणी ठरलं होतं, परंतु असं कुठलंही कार्यालय झालं की नाही, त्यानंतर या योजनेचं काय झालं हे कोणीही पाहिलं नाही, कोणीही पाठपुरावा केला नाही आणि सरकारने देखील याच्याकडे गांभीर्यानं बघितलं नाही. यावरून आम्हाला असं दिसतंय, सरकारला वाटतंय की धनगर जमातीला केवळ आश्वासन दिलं तरी आपल्याला फसवता येत आणि म्हणून आश्वासनांवरती आम्हाला खुश करण्याचा प्रयत्न केला जातो आणि आमची लोक देखील तेवढीच जबाबदार आहेत. त्यांच्याकडनं केवळ आश्वासन घ्यायच्या, शिट्ट्या मारायच्या, टाळ्या वाजवून घ्यायच्या आणि त्यांचं गुणगान गाण्यात आपण व्यस्त होत जायचं आणि ह्याच्यामुळे ह्या फसवणाऱ्यांची हिंमत वाढत जाते. पुढची फसवणूक आपल्या समोर मांडत असताना मला धनगर जमात बांधवांना विनंती आहे, विनंती करायची आहे की आपण जागरूक झालं पाहिजे, सजग झालं पाहिजे. जे आपल्याबाबत घोषणा केलेली आहे ती प्रत्यक्षात आली आहे का, आपल्या वाट्याला काय मिळालंय का नाही, याचा आपण कधीतरी लेखाजोखा घेतला पाहिजे. आपला मोरक्या पुढारी म्हणतोय म्हणून त्याच्यावरती डोळं झाकून आपण विश्वास नाही ठेवला पाहिजे. आपण सगळ्यांनी आता एक संघ झालं पाहिजे, एक गट्टा झालं पाहिजे, तरच आपल्या समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या जातील, सरकार आपल्याला मूल्य देईल. आणि आता फसवणूक का होती की आपल्याला ते गृहीतच धरतात, हे कुठे जाणार आहेत. यांना जर आपण घोषणा जरी केला, यांना आपण नुसतं सांगितलं की हे आम्ही करणार आहे, हे खुश होतात, मग करायची गरज काय आहे? आणि मग ही फसवणूक आपल्या वाट्याला येते. आणि म्हणून ही फसवणूक टाळायची असेल तर आता आम्हाला सजग झालं पाहिजे, आपण एक संघ झालं पाहिजे आणि आपला एक गट्टा तयार केला पाहिजे. कारण की लोकशाही व्यवस्थेमध्ये मताच्या गट्ट्याला महत्व असतं, मताच्या ताकदीला महत्व असतं. आपण कुठल्या बाजूने ताकद लावतोय हे आपण करून दाखवले ना. दोन हजार चौदाला आपण सत्तांतर करून दाखवलंय, दोन हजार एकोणीसला आपण त्यांची सत्ता जी आहे ती पुन्हा ठेवण्यासाठी ती ताकद आपली त्यांच्या मागे उभी केली. परंतु भागीदारी द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र ही भागीदारी पुरेशा प्रमाणामध्ये देताना आपल्याला दिसले नाहीत. किंबहुना आपल्याला केवळ पोकळ आश्वासनं म्हणजे एक प्रकारे आपल्याला गंडवण्याचं काम जे आहे ते यांच्या मार्फत झालेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर राजकीय भागीदारीमध्ये देखील आपली फसवणूक झाली. या सरकारमध्ये गेले जवळपास दोन अडीच वर्ष झाली कुठल्याही प्रकारची राजकीय भागीदारी, प्रतिनिधित्व, मिनिस्टरियलशिप म्हणा किंवा एखादं महामंडळ, ह्या कुठल्याही गोष्टीवरती आपल्याला आपल्या मंडळींना स्थान नाही, आपल्या राजकीय पुढाऱ्यांना त्यांच्या पक्षातील स्थान देण्यात आलेलं नाही. म्हणजे आमची एक प्रकारे राजकीय भागीदारी देखील यांनी काढून घेतलेली आहे. अजून एक मुद्दा, या न्यायालयीन लढाईच्या प्रक्रियेमध्ये देखील आपल्याला जे फसवलेलं आहे, महाधिवक्तामध्येच बदलला, अनेक वर्षे केस जी आहे दोन हजार सतरा अठरा पासून ते चोवीस पर्यंत चालू राहिली. केसमध्ये देखील दिलेले ॲफिडेव्हिट आहेत, ह्या ॲफिडेव्हिटचा देखील उपयोग फारसा होताना दिसला नाही. कारण की आपण जे व्हॅलिडिटी आहेत, ड धनगड असलेले आपलेच लोक आहेत, त्यांचं व्हॅलिडिटीचा आधार घेत केस आपल्या निकालापर्यंत जाऊन पोहोचले नाही किंवा आपल्याला रिझल्ट त्याच्यात मिळाले नाही. म्हणजे एक प्रकारे तिथं देखील सरकारने जे आहे आपल्याशी छळ केलेला आहे असं दिसून येतं. म्हणजे वेळोवेळी महाधिवक्ता बदलणं असेल, अनुपस्थित राहणं असेल, से देणं नसण्या नसेल, या सगळ्या गोष्टीतून तिथं वेळखाऊपणा या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर सरकारने अशी एक चांगली घोषणा दिली होती जे आदिवासींना ते धनगरांना, परंतु जे आज आदिवासींना आहे धनगर आदिवासींना मात्र त्यातलं काय मिळालं? मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या पिढ्या त्यांच्या पदरात काय पडलं? थोडंफार काय दिलं असेल, परंतु जे अपेक्षित होतं, महत्वाचा आमचा मुद्दा होता की आम्हाला आमचं न्याय हक्काचं आरक्षण जे आहे ते मिळावं, परंतु ते मात्र दिलं नाही. फसवणूक अनेक मुद्द्यानं केली. हे मी दहा मुद्दे आपल्या समोर ठेवलेले आहेत फसवणुकीचे. हा व्हिडिओ फसवणुकीचा आपल्याला कसा वाटला, माहिती कशी वाटली, हे व्हिडिओच्या खाली आपण कमेंट रूपाने माझ्यापर्यंत पोहोचवावी. आपल्याला आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि जास्तीत जास्त समाज बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो आपण शेअर करावा, समाज बांधवांना जागृत करावं. या विश्लेषण मुद्द्यासह आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयामध्ये, नवीन मुद्द्यासह, नवीन कार्यक्रमासह. तुर्तास आपली सगळ्यांची रजा घेण्यापूर्वी आपल्याला पुन्हा विनंती करेल, धनगर समाज जागृती चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त समाज बांधवांना या जागृती मोहिमेमध्ये आपण सहभागी करून घ्यावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.